बालयोगी गोपाल महाराज कारखेडकर यांनी दिला पत्रकार रवींद्र पवार यांच्या आठवणींना उजाळा. मोडनिंब येथे बालयोगी गोपाल महाराज कारखेडकर यांची भागवत कथा प्रचंड प्रतिसादात सुरू आहे. बालयोगी गोपाल महाराज कारखेडकर यांनी पत्रकार रवींद्र पवार यांच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी गोपाल महाराज कारखेडकर म्हणाले की आपले गोलोक निवासी पत्रकार रवी भाऊ पवार यांनी पंचक्रोशीत गोपाल महाराज यांची कथा असताना आवर्जून वृत्तपत्रात कथेचे निरूपण करत होते. कथा चालू असताना अगदी मी जेवढं बोललो तेवढं विवेचन वृत्तपत्रात बातमीच्या माध्यमातून करत होते. मोडनिंबची कथा पूर्ण परिसरात जात होती. दररोज कथेचे विवेचन वृत्तपत्रात त्यांच्यामुळेच येत होतं. त्यावेळी लाईव्ह नव्हतं. मोडनिंब परिसरात कथा असताना प्रत्येक गोपाल महाराज पत्रकार रवींद्र पवार यांच्या आठवणींना उजाळा देतात.
निवासी पत्रकार, काय नाव त्यांचं? रवी भाऊ पवार. फार चांगले माणसं होते. आवर्जून आठ दिवस आधी महाराजांच्या कथेचं निरूपण करत होते, पत्र पेपरला देत होते. कथा चालू असताना अगदी रोज मी जेवढं बोललो तेवढं पेपरला देत होते. देत होते ना रोज बातमी. आता येतात की नाही काय? नाही येतात. मुलगा पाठवला हो का? आता मोडनिंबची कथा पूर्ण परिसरात जात होती पेपरला त्यावेळेस. त्यावेळेस काही लाईव्ह वगैरे काही नव्हतं. आपली साधी साधी कथा असायची आणि सगळ्यांना माहीत असायचं गोपाल महाराजांची कथा आहे, गोपाल महाराजांची कथा आहे, माहीत आहे का? आणि अगदी मला सांगायचे, महाराज आज तुम्ही जेवढं बोललात ना बघा मी टिपून घेतलं आणि मी जसं बोललो तसंच बिलकुल लिहून ठेवायचे आणि तेवढंच पेपरला द्यायचे. खूप चांगले लोक आहे मोडनिंबचे, एक एक व्यक्ती चांगला आहे. मला सगळ्यांचं.